घेणार जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्या दिवसापासून पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा झाली त्या दिवसापासून आज तागायतपर्यंत पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाला सातत्याने विरोध होतोय. कालपासून या 7 गावातील बाधित शेतकरी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस, तब्बल 62 शेतकरी नागरिक हे आमरण उपोषणाला बसलेले असून या 62 उपोषणकर्त्यांमध्ये 10 महिला आहेत आणि उर्वरित पुरुष आहेत. यामध्ये सर्वात जास्त संख्या ही ज्येष्ठ नागरिकांची आहे असं वैद्यकीय अहवाल सांगतोय. आता जर तुम्ही बघत असाल तर उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. या बाबतीत नेमकं काय अपडेट येत आहेत, वैद्यकीय अहवाल काय येतोय, हे थोड्या वेळाने आम्ही चावडी न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. परंतु उपोषणकर्त्यांच्या आजच्या भावना काय आहेत? आज दुसरा दिवस आहे. काल रात्री उपोषणकर्ते या ठिकाणीच होते. नेमकी परिस्थिती काय आहे? प्रशासनाच्या वतीने एक दिवस उलटून गेल्यानंतर कुणी संपर्क केलाय का? अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांशी काही बातचीत केलेली आहे का? हे आज आपण जाणून घेऊया आणि संवाद साधूया उपोषणकर्त्यांशी. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल दिवसभर तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय, उपोषण केलंय. काल दिवसभरात प्रशासनाच्या वतीने, म्हणजे आता जी तुमची वैद्यकीय तपासणी चालू आहे या संपूर्ण कालावधीमध्ये प्रशासनाच्या वतीने कोणी संपर्क केला का तुमच्याशी?
<clears throat> काल रात्री प्रशासनाच्या वतीने या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय पुरुषोत्तम अधिकारी, ऋषिकेश अधिकारी ते स्वतः चौकशी करण्यासाठी आले होते.
ऋषिकेश अधिकारी.
काय अडचणी आहेत का ते समजून घेण्यासाठी आलेले होते. महिला आमच्या उपोषणकर्ते आहेत त्या मुक्कामाला येथे होत्या, तर त्यांची चौकशी केली. खूप त्यांना महिला पोलीस प्रोटेक्शन त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे सुव्यवस्था आहे ते त्यांनी त्याची खात्री केली आहे,
म्हणजे पोलीस प्रशासनाच्या वतीने संरक्षण देण्यात आलेलं आहे, बंदोबस्त दिलेला आहे तुम्हाला.
बंदोबस्त त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर रात्री 8:30 8:45च्या दरम्यान तहसीलदार माननीय श्री विक्रम राजपूत साहेब <clears throat> हे आलेले होते आणि ठीक आहे, उपोषण तुम्ही मागे घ्या म्हणून त्यांनी आवाहन केलं आम्हाला. तर त्यांना आम्ही सांगितले की हे जे विमानतळाचा आम्ही 9 वर्ष लढा करतोय, तर थोड्या आमच्या ज्या आत्तापर्यंतच्या मागण्या आहेत तर ते वरिष्ठांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवल्या का, तर त्यांनी रिपोर्ट दिला आहे म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे. तर म्हणले तुम्हाला त्यांच्याशी काही चर्चा करायची असेल तर 3-4 लोकांचं शिष्टमंडळ आणि कलेक्टरांशी आपण चर्चा करूया. तर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही तिथे येण्यापेक्षा आता आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत, तर तुमचे वरिष्ठ अधिकारी इथं आले, सगळ्यांच्या समक्ष चर्चा केली आणि तुम्ही हे जे अट्टहासाने ड्रोन सर्वे 9 तारखेला करणार, त्याच्यानंतर मोजणी करणार, हा सगळा घाट घातला आहे, त्याच्यामुळे हे लोक भयभीत झाले आणि त्याच्यासाठी हे उपोषणाला बसलेले आहेत. या गोष्टी तुम्ही प्रथम माघारी घ्या आणि मग आम्ही पुढची चर्चा आपल्याशी करू. त्या दृष्टी
म्हणजे प्रशासनाच्या वतीने तुम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की उपोषणकर्त्यांचं एक शिष्टमंडळ नेमा आणि त्यानंतर मग चर्चा करूया, पण त्याला सुद्धा तुमचा विरोध आहे.
हां, आम्ही चर्चेला कोणाशी गेलेलो नाही, जाणार पण नाही. वरिष्ठांनी चर्चेला इथे यावं आणि सगळ्यांच्या समक्ष काय आहे ती चर्चा करावी. आमची एकच मागणी आहे की विमानतळ इथं नको आहे आणि ते तुम्ही करण्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकताय, ती पावलं तुमची पहिली माघारी घ्या, अशी या सगळ्या लोकांची आणि उपोषणकर्त्यांची आमची धारणा आहे, अपेक्षा आहे, मागणी आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळेजण ठाम राहिलेलो आहोत. आरोग्य विभागाच्या वतीने काल रात्री त्यांनी चेकअप केलेला आहे. आज सकाळी चेकअप केला आणि आमच्या दोन लोकांचे जे <clears throat> sugar आहे ते प्रवीण सुनील मेमाने यांचे 74वर आले आणि चेतन दिलीप मेमाने पारगावचे उपसरपंच यांची 71वर आलेली आहे. म्हणजे या लोकांना त्याचा त्रास, शुगर लो झाली, त्याचा त्रास त्या लोकांना निश्चितपणे होतोय.
शुगर लो झालेली आहे,
तर एक ते त्रास जाणवू लागलेला आहे आणि आमच्यामध्ये बसणारे वयस्कर लोकांची संख्या जास्त आहे.
म्हणजे दोन उपोषणकर्ते जे आहेत त्यांना त्रास जाणवू लागलाय. एकूण किती आता उपोषणकर्त्यांची संख्या किती आहे, पुरुष किती, महिला किती?
10 महिला आहेत आणि 52 पुरुष आहेत, असे लोक आमच्या इथे उपोषण बसले आहेत.
आता तुमचे जे उपोषणकर्ते त्यामध्ये कमाल मर्यादा असणारे वय वर्ष किती आहे उपोषणकर्ते?
आमच्याकडे कमाल मर्यादा 82 वर्षापर्यंतचे लोक बसलेले आहेत आणि किमान आमचे 35 वर्षापासूनचे पण तरुण याच्यात बसलेले आहेत. महिला पण मोठ्या संख्येनं बसलेल्या आहेत. आता ज्या आमच्या वयोवृद्ध महिला आहेत ते त्यांचे 75 वर्षाचं वय आहे, ते चौघीजणी इथे कालपासून बसलेले उपोषणाला. अद्याप त्यांना त्रास नाही आहे, परंतु <clears throat> ह्या वयामध्येही त्यांना हे करावं लागते. वास्तविक त्यांना त्रास होत असेल, परंतु ह्या सगळ्या लोकांच्यामुळे ना आपले जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळे हे लोक तो त्रास सहन करून आमची मागणी मान्य करा याच्यासाठी त्यांनी थोडीशी आपली संयम ठेवलेला आहे, सहनशीलता ठेवलेली आहे या लोकांनी. मग त्याच्यासाठी प्रशासनाने ताबडतोब वरिष्ठांशी संपर्क करून प्रांत अधिकारी यांनी भेटण्याची आम्ही अपेक्षा करतो आहोत. तर त्या भेटतील अशी अपेक्षा धरतो आम्ही. आमची मागणी पुन्हा त्यांच्यासमोर आम्ही पुटअप करणार. काय प्रतिसाद येते प्रशासनाचा पाहूया.
एकंदरीतच मी जो संपर्क साधलाय मेमाने सरांशी, उपोषणकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहेत. विमानतळाचा विरोध आणखीन तीव्र होतोय. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. ते सांगतात उपोषणकर्त्यांपैकी दोन जे उपोषणकर्ते आहेत त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांची शुगर लेवल ही कमी झालेली आहे आणि या उपोषणकर्त्यांमध्ये 85 वर्ष ही कमाल मर्यादा असणारे, म्हणजे सर्वात जास्त वय असणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं वय 85 आहे आणि ज्या महिला आहेत, ज्या ज्येष्ठ महिला, वृद्ध महिला आहेत त्यांचं 75 वय आहे, 75-70 असं वय असणाऱ्या उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. एकंदरीत प्रशासनाच्या वतीने देखील संपर्क केला आहे असं ते सांगतायत, परंतु उपोषणकर्त्यांची मागणी आहे की या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यावं, उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत त्यांनी येऊन चर्चा करावी. या बाबतीत, या आंदोलनाच्या बाबतीतले अपडेट चावडी न्यूजवरती तुम्हाला वेळोवेळी आम्ही प्रसारित करणार आहोत. तुर्तास धन्यवाद.